नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे MANOJ KASABE OFFICEl. तर मित्रांनो, तुम्हाला हलगी शिकवली, कावडीची चाल, पुन्हा कातर शिकवली, उतरणी शिकवली. पण काही भावांचं म्हणणं आहे की आम्हाला देवीच्या गाण्यावरती हलगी कशी वाजवायची ती शिकवा. तर तुमच्यासाठी स्पेशल आज देवीच्या गाण्याची चाल, ती मी जी तुम्हाला शिकवलेली चाल आहे का पहिली सुरुवातीला, आणि तीच चाल बसती. तुम्ही कुठलं बी गाणं म्हणा, त्या गाण्यावर तीच चाल बसती, त्या चालीवरती कुठलंही गाणं बसतं. तर बघा, तुम्हाला वाजवून दावतो. तुम्हाला चाल कोणची शिकवली होती पहिल्यांदा? 1 2 3 4, 1 2 3 4, बरोबर आहे का? दांगनिक नाकनिक दांगनाक नाक नाक दांगनाक नाक नाक दांगनाक. तर ही चाल अशी आहे, धुमाळी म्हणते ती ह्याला, धुमाळी चाल किंवा उडती चाल बी म्हणते ती, धुमाळी चाल, उडती चाल. ही चाल अशी आहे, तुम्ही कुठलं बी गाणं म्हणा, हिंदी गाणं म्हणा, इंग्रजी गाणं म्हणा किंवा मराठी गाणं म्हणा, त्याच्यावर ह्या चालीवर कुठलं बी गाणं बसतंय. तर बघा आता, ही तर तुम्हाला ठेक शिकवलेलं आहे पहिल्यांदा. ही ठेक तर शिकवलेली आहे, बरोबर आहे. तर हीच ठेक प्रत्येक गाण्यावरती बसते. तुम्हाला गाणंच म्हणून दावतो आता. कोणचं म्हणू गाणं?
ड्रायव्हरचं.
<laughs> हा, कुठले बी गाण्यावर बसतं. तर एकदम सोप्या पद्धतीनं असं. आता त्यातनं अवघड बी वाजवायचं आहे, पण ही मी तुम्हाला दाखवणार बोटं कशी चाळायची, त्याच्यावरती गाणे बी बसते ती. आता दोन पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो. तर आता पहिली सोपी पद्धत जशी तुम्हाला शिकवलेली आहे, पहिली चाल सुरुवातीला 6 काढायची, त्याच्यावरती गाणं कुठलंही बसतं. आता बघू. पंचमीचं चांदण चमकतय लक लका, आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकतय लक लका, आंबा खेळती झोका. आलं का? कुठलं बी गाणं बसतंय त्याच्यावर. बघा, पंचमीचं चांदण चमकतय लक लका, आंबा खेळती झोका, खेळती झोका, आंबा खेळती झोका. आता दुसरं गाणं म्हणू आपण, कोणचं बी गाणं बसतं या चालीवर. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया.
मेरे रश्के कमर तूने पहली नजर जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर जब नजर से मिलाई मजा आ गया. एकदम सोपी चाल आहे. ह्याच्यावर कुठलं बी गाणं वाजवायचं आपल्याला सोप्यात सुरुवातीला शिकायचं म्हणलं तर. आणि संगीतमध्ये जर म्हणलं ना, आता साध झाला, संगीतमध्ये जर वाजवायचं म्हणलं, मेरे रश्के कमर तूने पहली नजर जब नजर से मिलाई मजा आ गया, असं म्हणजे दात टिपरू त्याला बसतंय, बोटानं चाळावं लागतंय. आता पहिलं गाणं तुम्हाला म्हणून दावलं आंबा खेळती झोका पंचमीचं चांदणं, ती गुळून कसं वाजवायचं तर ही पुढं सांगणार आहे मी तुम्हाला, किंवा वेगळं कसं वाटतंय बघा. पंचमीचं चांदणं चमकत आहे लाख लाख आंबा खेळती झोका खेळती झोका आंबा खेळती झोका, ह्याला डबल म्हणायचं, बोटानं चाळून वाजवायचं. तर सोपी पद्धत तुम्हाला सुरुवातीला शिकताना देवीच्या गाण्यावर कुठली चाल वाजवायची मला विचारलं ना, तर ही सोपी चाल एकदम कुठले बी गाणं म्हणा तुम्ही वाजताय त्याच्यावर. खरंच बाई नव्हतं ग माझ्या ध्यानात, खरंच बाई नव्हतं ग, खरंच बाई नव्हतं ग माझ्या ध्यानात. सोपी चाल वाजवायच्या. अंबाबाई बसली मन माझ्या ग बाई, अंबाबाई बसली मनात माझ्या ग बाई, अंबाबाई बसली मनात. कारण ती चाल सुरुवातीला का शिकवली तुम्हाला माहिती आहे का? स्टार्टिंगला ती अशी चाल आहे की देवीच्या कुठल्याही गाण्याला चाल बसते ती, ही आपण शिकवली. 1 2 3 4 5 6, 6 टिपऱ्याची शिकवली पहिल्यांदा पहिल्या व्हिडिओला. तर मग पहिल्या व्हिडिओला 3 टिपरी, दुसऱ्या व्हिडिओला 3 टिपरी, अशी 6 टिपऱ्याची चाल आहे ती. आणि ती चाल पूर्ण थोडा स्पीड दिला की ती देवीच्या कुठल्याही गाण्याला, कोणचं बी गाणं म्हणा, हिंदी गाणं म्हणा, आता तुम्हाला दाखवलं म्हणून त्याच्यावरती चाल ॲक्युरेट बसली म्हणजे बसलीच पाहिजे. एकदम सोपी चाल आहे. आता ही उतारणी बी शिकवली तुम्हाला, बरोबर? तर ती उतारणी कशी घ्यायची, कडवं संपल्यावर आता गाणं म्हणून होते. लखाबाय पोतरा झालाय भेटीला, लखाबाय पोतरा झालाय भेटीला, त्याला काय म्हणायचं? भेटीला. कडवं संपलं की हे उतारणी शिकवली तुम्हाला. तिरकिट नागदीन धान, तिरकिट नागदीन धान.
इथं आदर दादरा टिपरू सोडायचं एकदम आदर असं. हे बघा, आदर सोडून द्यायचं. ह्याला उतारणी म्हणायचं, नाहीतर हो का किंवा ही सोपं उतारणी तुम्हाला एक ही सोपी बी शिकवतो. सहा टिपऱ्याची दंग नाकना दिनता दंग नाकना दिंगता. हो का, जर पुनवेला घालतोय साज, हातात चंग पाय वाके बाज, आपरानले तो नाव तुझं घेतो, साधा पाण्याच्या झोताला, हो साधा पाण्याच्या झोताला. उतरणी कशी? दंगनक ना दिनंगता दंगनक ना दिनंगता. लखाबाय पोतराजालाई भेटीला, लखाबाय पोतराजालाई भेटीला. उतरणी कडव्याला, बरोबर आहे का? तर प्रॅक्टिस करा आणि पहिल्यांदा शिकवली तीच आपल्या गाण्याची चाल आहे आणि एकदम सोप्यात सोपी. पुढे जे अवघड चाली आहे त्या बोटावर चालत मी तुम्हाला नक्कीच सांगणार. तोपर्यंत चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं लक्ष देऊन हालगी शिका. धन्यवाद, धन्यवाद.